शेतकरी बांधवांनो, इथं सुपर केन नर्सरी तंत्रज्ञानाचा अवलंब <clears throat> करून हे रोप तयार केलेले आहेत. व्हॅरायटी आहे फुले ऊस पंधरा झिरो बारा. व्यवस्थित बेने प्रक्रिया केलेली आहे कीटकनाशक बुरशीनाशकाची संयुक्त, म्हणजे त्याच्यामध्ये थायमिथॉक्झाम आणि दोन आंतरप्रवाही बुरशीनाशक होतं, आझिस्ट्रोबिन एक होतं आणि थायफेनेट मिथिल. तर इथं हे जे वाढ जे आहे ते एकदम समाधानकारक व्हायचं कारण किंवा सगळं इवन जे काही रोपं आलेले आहेत आणि कुठल्याही प्रकारचं इथं आपल्याला हे दिसत नाही आहे. तर त्याचं प्रमुख कारण जे आहे तर ते म्हणजे ह्यांनी भट्टी जी आहे ते लावलेली, जास्त दिवस जे आहे ते हे झाकून ठेवलेली होती आणि त्याच्यामुळे व्यवस्थित वाढ जी आहे ती इथं झालेली आहे. आता इथं आपल्याला व्यवस्थापन अशा पद्धतीनं करायचे. आता हे एकोणीस सप्टेंबरला ह्यांनी लावलं होतं. पाणी जे आहे ते व्यवस्थित त्यांनी झारीनं दिलेलं होतं. हां, इथं त्यांच्याकडे ते उपलब्ध पण आहे. तर आता अशा ठिकाणी आपल्याला आता फवारणी जी काही करायची आहे तर ती फवारणी आपण <clears throat> एक आहे जैविक फवारणी, ज्याच्यामध्ये की आपण वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटचं हरितके आणि वसंत ऊर्जा दोन्हीही जे आहे ते पाच पाच मिली याप्रमाणे घेऊन फवारणी करायची आहे. आणि दुसरं जे आहे ते अन्नद्रव्य व्यवस्थापन करण्याच्या अनुषंगानं बारा एकसष्ट किंवा एकोणीस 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 हे पाच ग्रॅम प्रति एक लिटर पाणी. आणि दुसरं ह्याच्यामध्ये आपण एक कीटकनाशक आपण <clears throat> घेऊ शकतो, क्लोरोपायरिफॉस आपण एक ते दोन मिली प्रति एक लिटर पाणी. आणि दुसरं आणखीन बुरशीनाशक जे आहे तर ते आपण साफ ह्याच्यामध्ये घेऊ शकतो एक ते दोन ग्राम या पद्धतीनं. आणि ह्याच्यावर व्यवस्थित आपण फवारणी जर केली तर निश्चित ह्याचं एकात्मिक कीट रोग अन्नद्रव्य व्यवस्थापन जे आहे ते होणार आहे. पाणी देण्यासाठी मी दाखवेन, हे जे आहे ते पाणी देण्यासाठी हे झारीचं जे आहे ते अशा पद्धतीनं हे वापर करतात. आणि ही रोपांची झालेली वाढ. आता ह्याच्यात ह्यांनी काय केलेलं आहे की हे व्यवस्थित आपल्याला आता बऱ्याच शेतकऱ्यांनी फक्त खाली प्लास्टिक अंथरलेलं आहे, जसं हे प्लास्टिक फक्त अंथरलं आहे, तर ह्यांनी हे प्लास्टिक तर अंथरलं आहे, पण ह्या प्लास्टिकच्या वर जर आपण पाहिलं ना तर हे जे आपण <clears throat> शेतामध्ये आपल्या जे काही सोयाबीनच्या बॅग असतात किंवा हे असतं खताचे पोते, तर ते फाडलेले आहेत, जेणेकरून आता हे आहे असं धरून चारी कोपऱ्यानं जे आहे ते हे धरून जिथं त्यांना आता इकडं लागवड करायची तर तिथं ते घेऊन जाऊ शकतात. तर अशा पद्धतीनं आपण सुद्धा ह्या पोत्यांचं जे आहे ते वापर करणं आवश्यक आहे.
ह्याला तरी कुठं माणूस आणि बाई एवढं हे.